आपटी गावातील एकाचा आपटी परिसरात शिवसागर जलाशयात बुडून मृत्यू. शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या माध्यमातून शोध जारी, स्थानिक नागरिकांचाही सहभाग. सातारा जिल्ह्यातील आपटी गावातील किसन धोंडीबा कदम वय त्रेचाळीस या व्यक्तीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. आपटी येथे शिवसागर जलाशयात काल रात्री आठच्या दरम्यान होडीतून जाळे टाकायला गेले असता जाळे टाकताना तोल गेल्याने पाण्यात बुडून कदम यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यानंतर रात्री मेढा पोलीस ठाण्यात आपटीगावचे पोलीस पाटील शामराव गायकवाड यांनी या घटनेबाबत माहिती दिली आहे. आज सकाळी दहा वाजता स्थानिक नागरिक व शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे चंद्रसेन पवार, आदित्य गुरव, गणेश निपाणे, देवेंद्र गुरव यांच्या साह्याने होडीच्या माध्यमातून गळ टाकून शोधकार्य सुरू करण्यात आले आहे. दरम्यान आजही मृतदेहाचा शोध लागलेला नाही. शोध कार्यावेळी विभागातील ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.